स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची एकमतानं निवड झाल्यानंतर इचलकरंजी शहरातल्या भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोषात आनंदोत्सव साजरा केला. ही नियुक्ती जाहीर होताच शहरातल्या भाजप कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी एकत्र येत जोरदार उत्सव साजरा केला. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी साखरपेढे वाटत फटाक्यांची आतषबाजी केली. रवींद्र चव्हाण हे एक अभ्यासू, निष्ठावान आणि अनुभवी नेते म्हणून परिचित आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र भाजपला नवे बळ मिळेल अशी भावना अनेक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. त्यांच्या निवडीनं कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांना सामोरं जायला कार्यकर्ते सज्ज होत आहेत. इचलकरंजी शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले तसंच युवा मोर्चा अध्यक्ष जयेश बुगड, महिला आघाडी अध्यक्षा अश्विनीताई कुबडगे आणि इतर संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या आनंदोत्सवात सहभागी झाले होते. यावेळी रवींद्र चव्हाण यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमानंतर शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांनी उपस्थितांना संबोधित करत रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पक्ष अधिक बळकट करण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यांच्या नियुक्तीमुळे इचलकरंजीसह कोल्हापूर जिल्ह्यातल्या भाजप कार्यकर्त्यांमध्ये नवा जोश निर्माण झालाय. यावेळी भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.